तर आम्ही महायुतीत, भेटीत गैर काय असं विधान राष्ट्रवादीचे खासदार Praful Patel यांनी मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर केले. प्रफुल्ल पटेलांनी सागर बंगल्यावर फडणवीसांची भेट घेतली. या भेटीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं त्यांनी अगदी ठासून सांगितलं. रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा लवकरच सुटेल असा विश्वास सुद्धा त्यांनी या बैठकीनंतर व्यक्त केलाय.
आम्ही NCP, Shiv Sena आणि भारतीय जनता पार्टीची महायुतीमध्ये आहो. आम्ही एकमेकाला भेटत राहिलो तर त्याच्यामध्ये काय नवीन काय आहे? राजकारण काय प्रत्येक गोष्टीत काय दररोज काय आम्ही राजकारण करत नाही. नक्कीच माझे आणि मुख्यमंत्री महोदयांच्या फार जुना नाता आहे, अधीमधी आम्ही भेटत असतो. पालकमंत्रीच्या विषयी लवकरच मार्गी लागणार आहे. आता तीन पक्षाच्या जेव्हा एक सरकार बनते तेव्हा छोट्या मोठ्या काही कारण असू शकते, त्या मतभेद नाही आहे, ते फक्त काही ते गुत्थी जे असते ते सोडावं लागते, चर्चामधून ते मार्ग निघेल आणि ते लवकर निघणार आहे.